नमस्कार, मी प्रदीप बॅनर्जी, आपण बघत आहात विदर्भ ब्रेकिंग न्यूज टीव्ही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नागपूर महानगरपालिका 2026च्या निवडणूक होत आहेत. त्यालाच बघता जे आहेत प्रत्येक पक्षाचे उमेदवार कुठेतरी जे आहेत रणांगणात उतरले आहेत. पक्षामध्ये जर बघायला गेलं, प्रत्येक पक्षामध्ये जे आहेत कार्यकर्त्यामध्ये नाराजगी आहे. यातच बघायला गेलं आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 25 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 25 जो आहे हा कुठेतरी जे आहे खास करून जे आहे ते एक लोकप्रिय नगरसेवक जो कुठेतरी काँग्रेसचे आहेत, खास करून काँग्रेसचे नगरसेवक जे आहेत ते प्रत्येक वेळा इथून जे आहेत निवडून येतात. 2012 पासून कुठेतरी जे आहेत निरंतर इथे जे आहेत भाजपचा गड असलेला कुठेतरी जे आहे पक्ष म्हणजे खास करून बघायला गेलं प्रभाग 25 होता. परंतु 2012 ला कुठेतरी असा एक व्यक्ती आला, एक युवा व्यक्ती आला, त्या व्यक्तीने कुठेतरी जे आहेत या क्षेत्रामध्ये जे आहे 2012 मध्ये निवडणूक लढली आणि भाजपचा गड संपवला कुठेतरी. आणि आज तेव्हापर्यंत जे बघायला गेलं तेव्हापासून आतापर्यंत निरंतर जे आहे कुठेतरी निवडणुकीच्या रिंगणामध्ये जेव्हाही ते उतरतात, चाहे ते पक्षावर भरोसा असो किंवा अपक्ष असो, प्रत्येक वेळा जनता त्यांच्या सोबत राहते आणि तेव्हाच कुठेतरी निवडून येतात. प्रभाग क्रमांक 25 मध्ये काँग्रेसमध्ये कुठेतरी असून सुद्धा जे आहेत यंदा काँग्रेसनी कुठेतरी जे आहेत त्यांना यंदा निवडणुकीमध्ये उमेदवारी नाही दिली. का बरं नाही दिली हे जाणण्यासाठी आम्ही पोहोचलेलो इथे. पुरुषोत्तम भाऊ, एकंदरीत बघायला गेलं कुठेतरी आपला वर्षानुवर्ष खास करून म्हणजे जेव्हापासून कुठेतरी आपला म्हणजे घराणाशाही जे आहे बघायला गेलं ते काँग्रेस पक्षामध्ये होतं. अचानक पक्षाने इतकी मोठी भूमिका घेतली, जो विनिंग कॅन्डिडेट आहे या क्षेत्राचा, या प्रभाग 25 मध्ये काँग्रेसचा जिथे सांभाळून ठेवलेला आहे त्या व्यक्तीची तिकीट नाकारली, का बरं?
माझा परिवार हा कमीत कमी 50-60 वर्षापासनं काँग्रेसमध्ये आहे. मी जेव्हापासनं मला समजायला लागलं 10व्या वर्गापासनं, तेव्हापासनं मी पण सुद्धा काँग्रेसमध्ये कार्यरत काम करत आहे. डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी इथून सन्यांनी तेव्हा आमदार होते, त्यांच्या मागे माझी आई, माझा परिवार आणि मी पण हमेशा बाबूजीचे आम्ही कार्यकर्ते राहिलेले आहोत. परंतु यावेळेस प्रभागामध्ये या प्रभाग जो आहे हा पूर्ण प्रभाग भारतीय जनता पार्टीच्या बालेकिल्ला होता. परंतु 2012ला डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी आणि विकास ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास करून मला तिकीट दिली काँग्रेस पक्षाची आणि तो मी बालेकिल्ला ध्वस्त करून इथे काँग्रेसचा झेंडा लावला. त्यानंतर 2017 मध्ये पुन्हा मला बाबूजी आणि विकासजी ठाकरे यांनी पुन्हा माझ्यावरती दावेदारी ठोकली की बा तुला इथून लढावायचे आहे. पुन्हा मी हा बालेकिल्ला राखला आपला काँग्रेसच्या. आणि आता असं काय झालं की बा पूर्ण क्षेत्रामध्ये माझं नाव आहे, कामामध्ये मी म्हणजे असं तुम्ही सर्वे करून घ्या तुमच्या माध्यमातून, माझी विनंती आहे सर तुम्हाला की तुम्ही सर्वे करा. अगर माझी एंटी इन्कम्बन्सी राहिली असती तर मला तिकीट नाकारायला पाहिजे होतं. सगळ्या लोकांचा मी चाहता आहे, मला इथे लोकप्रिय नगरसेवक म्हणून ओळखतात लोक की पुरुषा लोकप्रिय नगरसेवक आहे. आणि मला इथल्या आई बहिणी आहे, वडीलधारे मंडळी आहे, युवा मित्र आहे, मोठ्या प्रमाणात मला चाहतात. आणि प्रत्येक वेळेस की बा काम करणारा व्यक्ती आहे, धावून येणारा, अर्ध्या रात्री धावून जाणारा व्यक्ती आहे, यासाठी ते लोक मला एकदम म्हणजे प्रेम करतात, माझ्या प्रभागातील जनता, मायबाप जनता. तर यावेळेस असं का माझ्या हाताने गलती झाली, कोणती अशी चूक झाली? 2024 मध्ये विधानसभेच्या इलेक्शन मध्ये काँग्रेस पार्टीने आपला उमेदवार दिला नाही.
2019ला मला डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी यांनी विधानसभेची तिकीट आणून दिली. कृष्णाजी खोपडे जे विद्यमान आमदार आहे त्यांच्या विरोधामध्ये लढलो, फक्त अवघ्या 20,000 मतांनी माझा पराभव झाला. परंतु दुसऱ्यांदा मी तिकीट मागितली, माहित नाही पक्षाला काय वाटलं, मला तिकीट दिली नाही. आणि मला वाटलं की बा मला नाही दिली चालेल, दुसऱ्याला कोणालाही काँग्रेसवाल्याला काँग्रेस पार्टी तिकीट आणायला पाहिजे ती. परंतु इथे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चुनाव चिन्ह तुतारी, राष्ट्रीय काँग्रेस जे घड्याळ म्हणतो आपण हे होतं आणि त्याच्यामध्ये दोन पक्ष झाले आता त्या घड्याळचे. तर शरद पवार साहेबाचे जे तुतारी वाला आहे, शरद पवार गुट, त्याची इथे तिकीट दिली. त्याच्या इथे कोणी एक नगरसेवक नाही, कार्यकर्ते नाही, अशा माणसाला तिकीट दिली की म्हणजे तो काढू शकत नव्हता, त्याच्या काही इथे काम नव्हता. आणि म्हणून मी त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या व्यक्ती असून मी त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली.
एकंदरीत जर बघायला गेलं म्हणजे तुम्ही जी भूमिका घेतली होती अपक्षाची, त्याला बघता कुठेतरी जे आहेत म्हणजे पक्षाने जे आहे यांना तुमचा विचार नाही केला का?
नाही, मला मान्य अध्यक्ष विकासजी ठाकरे साहेब यांनी म्हटलं की तू फॉर्म भर, मी फॉर्म भरला, पक्षाला तिकीट मागितली. परंतु असं काय घडलं, माझी कोणती चूक झाली, मी एवढा म्हणजे माझ्या प्रभागात सर तुम्ही सर्वे करा, भारतीय जनता पार्टीचा सर्वे झाला, त्यामध्ये मला दाखवलाय काँग्रेस पक्षाची तिकीट पुरुषोत्तम हजारेला मिळाली तर तो चारही सीटा काढते म्हणून, विनिंग कॅन्डिडेट आहे म्हणून मी तुम्हाला हेही सांगतो. आणि काम करणारा नगरसेवक म्हणून माझी ओळख आहे. तुम्ही फिरता, तुम्ही जे आज मीडिया आहे याला सगळं माहित आहे, मी किती खोटं बोलीन परंतु माझे सत्य पकडालच, पण मला खोटं बोलायची आदतच नाही आहे अगोदरपासनं. म्हणून यावेळेस माझ्याकडे मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. जनता, माझे कार्यकर्ता, माझ्या विश्वास ठेवणारी माझ्या प्रभागातील जनता पूर्ण नाराज आहे. म्हणे दादा तुला लढावं लागते. मी म्हटलं कसं करायचं, तर ते घरी आले खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात लोक त्या दिवशी, आणि त्यांनी म्हटलं की बा तुला लढावं लागते, तू आमच्या नगरसेवक म्हणून आम्हाला तू पाहिजे, कारण की रात्री बेरात्री धावणारा मुलगा म्हटलं तर पुरुषोत्तम हजारेच. प्रभागामध्ये विचारा, प्रत्येक घरोघरी जा, सर्वे करा. अगर म्हणाल का बा हा नगरसेवक चालत नाही तर मग तुम्ही माझी न्यूज बॅड न्यूज दाखवू शकता.
पुरुषोत्तमजी, मला एक सांगा की एकंदरीत बघायला गेलं नागपूर महानगरपालिकाच्या जर बघायला गेलं 2017 मध्ये जे आहे बघायला गेलं खास करून जे आहेत भाजपची कुठेतरी सत्ता होती, म्हणजे भाजपचे कुठेतरी तिथे महापौर सुद्धा होते, तुम्ही काँग्रेस पक्षाचे होते, खास करून तुमच्या प्रभागाची जर गोष्ट केली तर तिन्ही जे भाजपचे कुठेतरी जे आहेत नगरसेवक राहून चुकले, एक नगरसेवक चौथे जे काँग्रेसचे तुम्ही होत्या, तर निधी जे आणण्यासाठी तुम्हाला कशी काटकसर करावी लागली, काय तुम्हाला इथे म्हणजे कुठेतरी निधी आणण्यासाठी जे आहे तुम्हाला त्रास गेला का?
2012 मध्ये जेव्हा निवडून आलो, या प्रभागातले एक रस्ता नव्हता, पूर्ण मातीचे रस्ते होते सर, एकही रस्ता डांबर किंवा खडीकरणचा नव्हता. पूर्ण ज्या लोकांना जाण्यासाठी इतका त्रास व्हायचा, सायकली इकडे ठेवायचे ते आणि इथून पैदल जायचे. शाळेतले मुलं सुद्धा तुम्हाला सांगतो त्यांचे कपडे खराब व्हायचे आणि ते पुन्हा पुन्हा वापस जायचे असं म्हणजे बरसातीमध्ये. आणि आज तुम्ही बघून घ्या एरियाचा विकास कोणत्या प्रकारे झाला, तुम्ही बघून घ्या, तुमच्या न्यूज चॅनल फिरवा आणि दाखवा. रस्ते सुद्धा नव्हते पुराणे, माझ्याकडे काही फोटो आहेत त्या दाखवून द्या आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारचे रस्ते होते. पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, टँकरद्वारे पाणी जायच्या अगोदरच्या आमच्या पहिले अगोदर जे नगरसेवक होते ते महिन्यातून 15 दिवसातून टँकर पाठवायचे, परंतु आम्ही तिथे महानगरपालिका लढाई लढू लढू त्यांना रोज टँकर प्रत्येक गल्लीत 2-2 3-3 टँकर दिले, भरपूर मुबलक पाणी दिलं. त्यानंतर विचार करून आम्ही डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदींनी हे टाक्या बनवल्या आणि आम्ही नळाची लाईन टाकून घरोघरी आता दोन्हीकडे पाणी, भवानी नगर असो, नवीन नगर असो, श्यामनगर असो, गंगाबाग असो, टालपुरा असो किंवा आमच्या इकडे पारडी भाग असो, महाजनपुरा असो, रामभूमी असो, अंबेनगर, संपूर्ण परिसरात पूर्ण जाल बिछवलाय पाण्याच्या. आता घरोघरी पाणी आपण देऊन राहिलेलो आहे नळाच्या मार्फातून. वेस्टेज वॉटर लाईन आपण टाकलेली आहे. आजपर्यंत इथे सगळ्या घरी गड्डे होते सेफ्टी टँकचे, परंतु आपण वेस्ट वॉटर लाईन सुद्धा इथे टाकून दिली. मला जे चेअरमॅन व्हायचे तिथे भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, पण चेअरमॅन माहित नाही माझ्यावरती प्रेम करायचे आणि मला खूप सारा फंड चेअरमॅन साहेब द्यायचे. प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या चेअरमॅननी मला खूप सारा फंड दिला आणि इथे विकास करण्यात त्यांनी मदत केली.
आता कुठेतरी अपक्षाची भूमिका घेतली आहे, काय वाटते, काय परिस्थिती असेल, यंदा निवडणूक होत आहे?
अपक्षाची भूमिका म्हणजे घेण्याचे कारण म्हणजे मला का बरं माझी तिकीट काटली, मी कोणता गुन्हा केला होता? मी सगळ्यात नंबर सर्वे मध्ये नंबर 1, कामामध्ये नंबर 1. इथे काँग्रेसला म्हणजे विचारा जनतेमध्ये काँग्रेस अगर टिकवून ठेवली असेल तर पुरुषोत्तम हजारेंनी ठेवली.
गुटबाजीचे कुठेतरी शिकार तुम्ही होताय का?
गुटबाजी म्हणता नाही येत, परंतु मला समजूनच नाही आलं माझी तिकीट का बरं काटली म्हणून. परंतु मी तुमच्या माध्यमातून 25च्या माझ्या मायबाप जनतेला विनंती करू इच्छितो, मी जर कामाचा व्यक्ती असेल तर पुन्हा माझ्यावर विश्वास करा. खासदार इंडिपेंडंट निवडून देतात, आमदार निवडून देतात, नगरसेवक मध्ये तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि तुम्ही आशीर्वाद देऊन मला महानगरपालिकेमध्ये पाठवला तर मी पुन्हा याला आशीर्वादाला कमी पडू देणार नाही, याच्यापेक्षा दुपटीने मी विकास करेल. आणि आज आपल्या इथे बेरोजगारी युवकांची खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी कमीत कमी 450-500 तुम्ही सर्वे करा, मुलांना रोजगार देण्याचे काम केलेलं आहे. मागच्या काळामध्ये मी गरीब जे विद्यार्थी होते गरजू, त्या विद्यार्थ्यांना 1000 सायकली, मुला मुलींना 1000 सायकली वाटल्या आपल्या एरियातल्या. पार्टीच्या दहनघाटामध्ये जाताना येत होता, रस्ता नव्हता मयत घेऊन जाण्याकरता, जाण्याकरता बरोबर शेड नव्हते. मी तिथे शेड बनवले, बंकर शंकर भोलेनाथ भगवानची मूर्ती आणली, तिथे मूर्ती सुद्धा नव्हती, मूर्ती मांडली. आज तिथे गार्डन सारखं वाटते, घाटावरती बसायला असं वाटत नाही की आपण घाटामध्ये बसलेलो आहोत म्हणून. आणि ते जागा जी आहे बाजूची 18 एकर जागा डॉक्टर सतीशबाबू चतुर्वेदी यांनी 18 एकर जागा डीपी मध्ये ठेवली होती आरक्षण करून पार्टीवाल्यांसाठी की बा इथे चांगल्या प्रकारे घाट वगैरे बनवून, परंतु ते आपले इथे काही नेत्यांनी ते जागा आता स्मार्ट सिटी मध्ये टाकली आणि स्मार्ट सिटी मध्ये टाकून सगळ्यांनी ते 11 एकर जागा हे केली आहे, परंतु ते बी बिल्डरला विकायचा प्रयत्न करून आले आहे. अगर मी कमीत कमी 15 ते 20 दा हाऊसमध्ये प्रश्न मांडलेला आहे की ही जागा आम्हाला मिळालीच पाहिजे आणि मी राहीन तर ही जागा मिळवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हे सांगतो, पारडीच्या जनतेला हात जोडून विनंती करतो मी की तुम्ही विश्वास ठेवा, तुमचा विश्वास मी कुठेही कमी पडू देणार नाही. ते पारडीची जे घाटाची जागा आहे ते आपल्याला मिळवायची आहे. कारण की काय झालं सर, आम्ही तिथे 10,000 फूट फक्त जागा आहे आणि जेव्हा मुर्दे गाळायला जातो ना तर 2 काढावं लागते, त्याच्यानंतर एक तिथं मुर्दा जातो आणि ते सापडे त्याचे सर वरत राहतात. बहुत बेकार वाईट परिस्थिती आमच्या त्या पारडी घाटाची गाळण्याची आहे. तर म्हणून माझी विनंती आहे जनतेला की एकदा आपल्या या पोराला, आपल्या या मुलाला, आपल्या भावाला आपण एकदा विश्वास करा. त्यानंतर सर एक मोठा मुद्दा आमच्या इथं आहे की RA letter नाही आहे बिचारे लोकांचे, जे रेग्युलर घर केले नाही NITनी डिमांडचे पैसे, म्हणजे त्यांनी डिमांड काढण्यासाठी 3,000 रुपये प्रत्येक जणाजोडून घर मालकाजोडून घेतलेले आहे. परंतु 5 वर्ष होऊन आले कोरोना काळापासून, सन 2019 मध्ये कोरोनाला आज 25 आहे, 5-6 वर्ष झाले त्यांनी पैसे घेतलेले, पण त्यांना परंतु त्यासाठी सुद्धा मी लढ्या लढणार आहोत. कारण की जो व्यक्तीच्या मकान आपल्या इथे आहे त्या व्यक्तीला लोन सुद्धा मिळत नाही. एखादा कोणाच्या पोरीला एज्युकेशन घ्यायचं असलं, तिला कोणी डॉक्टर बना, इंजिनियर बना असलं, त्याला वाटतं की माझी मुलगी बनली पाहिजे, माझा मुलगा बनला पाहिजे, तर तो पैसे व्याजानं घेण्यापेक्षा बँकेमध्ये आपलं मकान गिरवी ठेवायला जाते. परंतु तेथे त्याला सरकारी बँकेतून लोन मिळत नाही, कारण की त्याचे घर रेग्युलर आहे नाही, त्याला RA letter आहे नाही. त्यासाठी मी सगळ्यात मोठं आंदोलन करणार आहे NIT वर की तुम्ही जेव्हा आमच्याकडून 3,000 रुपये घेतलेले आहे तर तुम्ही आम्हाला रेग्युलर करा आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर तुरंत मी ऍक्शन घेणार आहे 15 दिवसात आणि मोठा मोर्चा तिथे घेऊन जाणार आहे NIT वर आणि लोकांना त्याच्यावाला जो हक्क आहे घराच्या तो मी मिळवून देणार आहे. तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, मी भोलेनाथाच्या भक्त आहे. मी या जनतेच्या हक्काच्या लढाई लढण्याकरता इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित मजबूतीने उतरील की कधी विचार पण नाही केला असेल यांनी. आणि मी कुठेही विकल्या येणारा लवकर नाही. त्या भाटाच्या जागेसाठी मला आम्हीच दाखवलं गेलं तर 2 करोड देतो, 5 करोड देतो, परंतु विकल्या नाही गेलो. कारण की पैसे कुठं आज कमवले उद्या चालले जातात, परंतु ते जागा राहील तर माझं नाव राहील की हजारेने ही जागा रोखली होती म्हणून. जसं आज घाटावरती मूर्ती मांडली, घाट बनवला तर लोक म्हणतात हजाऱ्यांना बनवला. काळ्या गोऱ्या फार फिरी नव्हत्या तिथे, काळ्या गोऱ्या आज घ्यायला गेलं 3,000 रुपये लागतात, परंतु तिथे घर गरिबासाठी आपलं नागपूर महानगरपालिकातर्फे जेव्हा दयाशंकरजी तिवारी साहेब अध्यक्ष होते, चेअरमॅन होते, मी त्यांना विनंती केली हात जोडून सर की सर आम्हाला इथे काळ्या गोऱ्या द्या, तर त्यांनी आम्हाला त्या तिथे परिसरामध्ये घाटावरती काळ्या गोऱ्या फ्री दिल्या. आज संपूर्ण जनतेच्या तिथे गरीब गुद्याला फायदा होतो. तसंच पुनापूर घाटावरती तिथे पण मूर्ती नव्हती, तिथे पण मी पुनापूर घाटावरती शंकरजीची मूर्ती भगवंताची तिथे आणली आणि तिथे स्थापना केली आणि असं कार्य करत आहोत. पुन्हा अगर मला एकदा माझ्या मायबाप जनतेने, प्रभाग 25च्या जनतेने संधी दिली तर मी याच्यापेक्षा दुपटीने रोजगार आणि पूर्ण सर्वांगीण पुरा प्रभागाचा विकास मोठ्या संख्येने करील हे तुम्हाला सांगतो.
एक असा भावुक नगरसेवक कुठेतरी जे आहे पुरुषोत्तम हजारे, ज्यांनी कुठेतरी जे आहेत प्रत्येक वेळा जे आहेत 2012 पासून जेव्हापासून त्यांना कुठेतरी नगरसेवक हा पद मिळाला, जनतेच्या मनात तणाव बसलेले व्यक्ती, दोनदा कुठेतरी निवडून येतात प्रत्येक वेळा, म्हणजे काँग्रेसचा कुठेतरी हा शस्त्र दाबून ठेवणारा एक व्यक्ती म्हणजे आणि खास करून काँग्रेसला जिवंत ठेवणारा या प्रभागामध्ये, या पूर्व नागपुरामध्ये एकमात्र असा व्यक्ती म्हणजे कुठेतरी बघायला गेलं तर तो म्हणजे पुरुषोत्तम हजारे. पुरुषोत्तम हजारेला यंदा कुठेतरी ज्या डावलण्याचा प्रयत्न केला पक्षाने आणि पक्षाने डावलण्याचा प्रयत्न करून जे आहेत आज कुठेतरी अपक्षाची भूमिका घ्यावी लागली असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत काय नेमकं असं काय झालं की जेणेकरून पक्षाला अशी भूमिका घ्यावी लागली आणि आज त्यांना अपक्षाची भूमिका घ्यावी लागली, हा एक पूर्ण मला प्रश्न आहे. एकंदरीत काय जनता यांच्या सोबत आहे की नाही हे तर आपल्याला म्हणजे खास करून 16 जानेवारीला कळेलच, परंतु ज्या प्रकारचा विकास कार्य आणि कुठेतरी यांची जी गाथा आहे त्या गाथेच्या हिशोबाने पक्क हे अपक्ष सुद्धा निवडून येतील असं दिसून येते. त्यासाठी जे आहे आपण जरूर आमचा चॅनल बघत राहा, तेव्हापर्यंत बघत राहा विदर्भ ब्रेकिंग न्यूज टीव्ही.